शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सर्वांचीच आवडती अशी मॅगी, त्याची एक वेगळी रेसिपी पाहणार आहोत. आज आपण मॅगी ऑमलेट कसं करायचं ते पाहणार आहोत. मॅगी ऑमलेट बनवण्यासाठी मी इथे काय काय साहित्य घेतलंय ते पाहूयात. इथे मी एक मॅगीचं पॅकेट घेतलेलं आहे. हे मोठं बारावालं पॅकेट आहे, ते एक घेतलेलं आहे. हा मॅगीचा मॅजिक मसाला आहे, ते एक पॅकेट घेतलेलं आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटो, ही सिमला मिरची आहे, हे सगळं बारीक चिरून घेतलेलं आहे. इथं कोथिंबीर आहे, त्यानंतर मीठ, ही काळी मिरी पावडर, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि दोन अंडी घेतलेली आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण मॅगी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यात एक ग्लासभर पाणी ओतणार आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे पाणी. आपण मॅगीसाठी जे पाणी गरम करायला ठेवलं होतं ते व्यवस्थित उकळलेलं आहे. त्याच्यात आपण आता ही मॅगी घालणार आहोत. मी पूर्ण पॅकेट घालते आणि त्याच सोबत मॅगीचा मसाला. म्हणजे थोडक्यात आपण मॅगी करून घेतलेली आहे नेहमीप्रमाणे आणि ही व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आपली मॅगी बनवून तयार आहे. बघू शकता ही व्यवस्थित शिजली गेली आहे आणि आपल्याला ही अशीच ड्राय पाहिजे, ह्याच्यात पाणी शिल्लक नाही राहिलं पाहिजे, अशीच आपल्याला ही बनवून घ्यायची. आता मी गॅस बंद करते आणि ही मॅगी आपल्याला व्यवस्थित थंड होऊन द्यायची. त्यानंतर आपण पुढची रेसिपी करणार आहोत. आपली मॅगी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण थोडी बाजूला ठेवू आणि इथे मी दुसरं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यात आता आपण जी अंडी घेतली होती ती मी फोडून घेणार आहे. इथे दोन्ही अंडी मी फोडून घेतलेली आहेत. त्यात आता आपण कांदा, टोमॅटो, ही सिमला मिरची आहे ती घालणार आहे मी. तुम्ही याच्यात आणखीन भाज्याही घालू शकता, जसं की गाजर, बीन्स वगैरे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. हिरवी मिरची, हिरवी मिरची सुद्धा तुम्हाला कितपत तिखट हवंय त्या प्रमाणात घालायची आहे. त्यानंतर काळी मिरी पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय आधी. ह्यातच आपण हा जो मॅगीचा मॅजिक मसाला घेतला होता तो सुद्धा घालणार आहोत. ह्याने खूप छान टेस्ट येते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात ही जी थंड मॅगी करायला ठेवली होती ती घालणार आहोत. पूर्णपणे आता थंड झालेली आहे. ही व्यवस्थित आपल्याला सर्व टाकून मिक्स करून घ्यायचंय. आता व्यवस्थित हे अंड्याचं जे आपण मिश्रण केलं आहे ते मॅगीला व्यवस्थित लागलं पाहिजे. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. बघू शकता हे मिश्रण असं झालेलं आहे. असंच हवंय ते आपल्याला, एकदम जास्त पातळ पण नकोय. आता आपण ह्याच्या ऑमलेट करून घेऊयात. इथे गॅसवर मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यात आपण तवा गरम झाला की मी बटर घालणार आहे. मी मगाशी साहित्यात बटर सांगायला विसरले होते, तर मी इथे बटर वापरणार आहे. तुम्ही बटर ऐवजी तेल सुद्धा वापरू शकता. इथे मी तवा गरम झाल्यावर बटर टाकते. आपलं बटर व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे. आता आपण मॅगीचे ऑमलेट करून घेऊयात. मी ह्याचे दोन ऑमलेट करणार आहे. तुम्हाला जर मोठं हवं असेल तर तुम्ही एकही करू शकता किंवा तीनही करू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करायचं आहे. दोन तीन व्यवस्थित हे पसरवून घ्यायचंय आणि मध्यम आचेवर पाच मिनिटं आपण हे व्यवस्थित शिजून देणार आहोत. साधारण पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. एका बाजूने आपलं ऑमलेट व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे फिरवून घेऊयात. खूप छान प्रकारे हे भाजलं गेलंय. दुसऱ्या बाजूने आपण त्याला व्यवस्थित पाच ते सहा मिनिटं भाजून घेऊया. आपल्या दुसऱ्या बाजूने सुद्धा ऑमलेट व्यवस्थित भाजलं गेलंय. आता आपण ते काढून घेऊयात.
आपलं मस्त असं मॅगी ऑम्लेट बनवून तयार आहे. तुम्ही जर मॅगी लवर असाल तर तुम्हाला आजची रेसिपी खूप आवडेल. चवीला अप्रतिम लागते, खूप छान लागते ही. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. एक फ्राईड राईस बनवण्यासाठी सर्वात आधी मी इथे एका छोट्या पातेल्यामध्ये किंवा छोट्या भांड्यामध्ये अंडी फोडून घेणार आहे. तर साधारणपणे चार अंडी मी घेते इथे आणि ही आपल्याला फोडून घ्यायची आहेत. इथे चार अंडी मी फोडून घेतलेली आहेत आणि त्यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आणि त्याचसोबत पेपर पावडर, मिरेपूड आहे ही, हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे अंड जे आहे ते आपण फेटून घेतलेलं आहे. इथे गॅसवर मी मोठी अशी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. हे तेल जे आहे ते कढईच्या सर्व बाजूने आपण लावून घेऊ असं. आणि तेल व्यवस्थित गरम झालं की आपण जे अंड फेटून घेतलं होतं ते आपण हे अशा पद्धतीने सर्व टाकणार आहोत. हे अशा पद्धतीने आपल्याला अंड जे आहे करून घ्यायचं आहे. आपलं अंड जे आहे ते तयार आहे. हे आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. त्याच कढईमध्ये मी पुन्हा एकदा तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये आलं घालणार आहोत. साधारणपणे एक ते दीड इंच आलं मी बारीक चिरून घेतलं होतं, तर ते आलं आणि त्याचसोबत लसूण, लसूणसुद्धा साधारणपणे एक दहा ते पंधरा पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून घेतल्या होत्या, त्या घातलेल्या आहेत. आणि फास्ट गॅसवर आपल्याला हे अगदी दहा ते पंधरा सेकंद परतून घ्यायचे आहेत. आणि त्यातच आपण हिरवी मिरची घालतोय. ही हिरवी मिरची जी आहे मी अशी मोठी मोठी चिरून घेतलेली आहे, ती घालत आहे. ह्यासुद्धा आपण ह्याच्यासोबत परतून घेऊयात. आलं आणि लसणाचा कच्चेपणा थोडा कमी झाला की ह्याच्यामध्ये आपण काही भाज्या घालणार आहोत. तर इथे मी सिमला मिरची जी आहे ती बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालत आहे. त्याचसोबत गाजर. आता इथे मी सिमला मिरची, गाजर आणि कोबी वापरते. आता इथे भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही वाटाणा सुद्धा घालू शकता किंवा बीन्स असतात ते सुद्धा घालू शकता. कोबी सुद्धा घालणार आहोत आपण थोडासा, कांद्याची पात. आता हे सर्व घातल्यानंतर आपल्याला एक ते दीड मिनिटं फास्ट गॅसवर ह्या भाज्या ज्या आहेत ते तेलावर परतून घ्यायच्या आहेत.
एक ते दीड मिनिटं आपण भाज्या परतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण सॉस घालणार आहोत. तर इथे हा रेड चिली सॉस आहे, ह्याच्या जागी तुम्ही ग्री ग्रीन चिली सॉससुद्धा वापरू शकता किंवा दोन्ही वापरले तरीही चालतील. त्यानंतर सोया सॉस आणि विनेगर हे सर्व आपण घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यातच आपण चवीप्रमाणे मीठसुद्धा घालणार आहोत. आता इथे जे आपण सोया सॉस वापरलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं, त्याचबरोबर आपण जो भात घेतलेला आहे त्यातसुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे बेतानेच मीठ टाकत आहे. सर्व मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये भात घालणार आहोत. तर इथे मी कोलम तांदूळ जो असतो त्याचा भात करून घेतलेला आहे. ह्या जागी तुम्ही तुमच्याकडे जर शिळा भात असेल, शिल्लक राहिलेला असेल तो वापरला तरीही चालेल, तर तो घेतलेला आहे आणि हा मिक्स करून घेऊयात आपण. मिक्स केलेला आहे आपण, आपला जो भात आहे तो टाकल्यानंतर व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे अंड आपण करून घेतलं होतं तर ते घालणार आहे. ते घातल्यावर आपल्याला हे दोन मिनटं फास्ट गॅसवर परतून घ्यायचं आहे. आपला हा एक फ्राईड राईस जो आहे तो बनवून तयार आहे. आता ह्याच्यासाठी जे काही साहित्य वापरलेलं आहे ते साहित्य आणि प्रमाण त्याचं ते दोन्हीही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिकडे तुम्ही पाहू शकता. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे हा आपला मस्त असा झटपट एक फ्राईड राईस जे आहे ते बनवून तयार आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर झालेला आहे, कलर सुंदर आलेला आहे, चवीला अप्रतिम लागतो. आता ह्याच्यासाठी तुम्ही ताज्या भाताचा बनवू शकता किंवा शिळा जर भात शिल्लक राहिलेला असेल तर त्याचा सुद्धा असा फ्राय राईस बनवून तुम्ही मुलांना देऊ शकता, तुम्ही खाऊ शकता. मस्त असा हेल्दी नाश्ता किंवा झटपट अशी रेसिपी बनवून तयार होते.
अंडा खिमा बनवण्यासाठी मी इथे काय काय साहित्य घेतलंय ते पाहूयात. मी इथे एक मोठं टोमॅटो चिरून घेतलेला आहे, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, हा आपला कांदा लसूण मसाला, चवीप्रमाणे मीठ, हा गरम मसाला आहे, थोडंसं बटर घेतलेलं आहे. सर्वात आधी आपण ही जी उकडलेली अंडी घेतली आहेत ती खिसून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक ताट आणि ही खिसणी घेतलेली आहे, त्याच्यावर आपण ही खिसून घेणार आहोत अशी अंडी. तुम्ही ह्याच्या जागी बारीक चिरून घेतली तरीही चालतील.
आपली सर्व ही अंडी खिसून झालेली आहेत, बघू शकता अशी खिसून घेतलेली आहेत. आता आपण अंडा भुर्जी करायला सुरू. आपण सर्व अंडी खिसून घेतलेली आहेत अशी. आता आपण अंड्याचा खिमा करायला सुरुवात करूयात. इथे मी गॅसवर कढई तेल टाकलेलं आहे. आता आपण त्यातच बटर सुद्धा घालणार आहोत. बटर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घेतलं तरी चालेल, नुसतं तेल वापरलं तरी चालतं. आता ह्यात आपण हा जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालणार आहोत. आणि कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आपला कांदा गुलाबी रंगावर भाजलेला आहे व्यवस्थित. आता आपण ह्याच्यात हे बारीक चिरलेलं जे टोमॅटो आहे ते घालायचं आहे. टोमॅटो सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे. आपला टोमॅटो थोडंसं भाजले गेले. आता आपण ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची. त्यानंतर हा गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि मीठ, हे सर्व आपल्याला दोन मिनिट भाजून घ्यायचे. आपला हा मसाला आता व्यवस्थित भाजला गेलाय. तुम्ही बघू शकता ह्याला साईडून तेल सुटायला लागलंय. असंच आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यात किसलेलं जे हे अंडा आहे ते घालणार आहोत. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. एक मिनिटभर आपण फक्त ह्याला असं परतून घेणार आहोत.
एक मिनिटभर आपण ह्याला व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडंच घालायचंय, जास्त नाही घालायचंय, म्हणजे जो आपण मसाला मीठ जे घातलंय ते अंड्याला व्यवस्थित लागेल. हे व्यवस्थित आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटं फक्त वाफ येऊन देणार आहोत. साधारण एक तीन एक मिनिटं झाल्यात. ह्याच्यावर आपण चांगली वाफ आली याला, आता आपण काढून घेऊया झाकण. व्यवस्थित आपण एक मिक्स करून घेऊयात. आपले झालेलं आहे आता, तुम्ही बघू शकता व्यवस्थित हे मिक्स झालंय. आता आता आपण ह्याच्यात कोथिंबीर घालूयात. आणि आपला गॅस आता आपण बंद करून घेऊयात. आता प्लेटमध्ये काढून घेते.
आपला अंड्याचा खिमा बनवून तयार आहे. बघू शकता खूप छान झालेला आहे, कलर वगैरे छान आलाय, त्याला सुंदर कलर आलाय आणि अतिशय झटपट ही रेसिपी होते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसंच इंस्टाग्रामवर सुद्धा शुभप्रिया मेजवानी या नावाने पेज आहे, तिथेही फॉलो करा. Thank you.